नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर तुम्हाला आज थंबनेलवरून कळालं असेल का सुंदर असं मम्मी चटपटीत लिंबाचं लोणचं करणार आहे.
Recipe. हो, आणि ते पण पंधरा मिनिटात, इतकं सुंदर आणि सोपं.
हो.
मी आदल्या दिवशी तुम्हाला मिरचीचं दाखवलं, आज मी लिंबाचं दाखवलेलं आहे.
हा,
याच्या आधी तुम्हाला मी कैरीचे लोणचं दाखवलेले आहे, मिरचीचे पण दाखवलेले, पण ही दुसरी मिरचीचं होतं म्हणून मी काल दाखवलं आणि आज मी ही लिंबाचं लोणचं दाखवते. तर हे मी लिंब पिवळे आणलेले आहेत आणि पातळ कातळ्याचे आहेत आणि हे लिंबामध्ये फार रस आहे, त्याच्या आपल्याला फोडी करून याच्या बिया काढायच्या आहेत आणि मग मी ते तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आणि एक हे पिवळे असल्यामुळे एक एकदम छान आहे आणि कडक आहेत. मी हे सकाळी एक किलो घेऊन आलेली आहे, मग एक किलोच आणलेले वजन करणं.
साधारण एक किलो ना मम्मी हे. तर हे एक किलो आहे. एक किलोच एक किलोचं मम्मी आता लिंबाचं लोणचं दाखवणार आहे.
हो,
तर छान असे पिवळसर आहे. तर याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते सांगते. मी साहित्य दाखवेलच तुम्हाला, पण आधी जे लो आपले लिंब आहे ते आता कसे कापायचे ते मी दाखवते. त्याच्यातल्या आपल्याला बिया काढायच्या आहे, याच्या चार फोडी करायच्या आपल्याला. मी ते आधी कापून घेते मग, कारण की थोडासा पाच दहा मिनिटं वेळ लागेल, मग साहित्य दाखवते. तर आता ही लिंब आहे, आपल्यामधून फोडी करून घ्यायच्या याच्या, ह्या अशा चार आपल्या याच्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहे. ह्या ज्या बिया आहे हे
बघा, आपले एक किलो लिंबू आहे. एक किलो लिंबू निशाने एकदम मस्तपैकी कापलेले आहे. एका लिंबूच्या चार चार फोडी बनवलेल्या आहे आणि पूर्ण बिया त्यातनं काढलेल्या आहेत. हे एक किलो लिंबू आहेत, इतके छान लिंबू एकदम कडक आणि सुंदर होते. एक पण बी निशाने यात ठेवलेले नाही. तर आपल्याला आता त्यात काय काय टाकायचंय ते मी तुम्हाला दाखवते. तर मी आता हे लिंबू या मोठ्या भांड्यामध्ये टाकते, कढाईमध्ये, कारण आपल्याला हलवायला त्रास नको व्हायला. आता त्याच्यासाठी मी एक चम्मच काळं मीठ टाकलेलं आहे, एक मोठा चम्मच आपलं मीठ टाकलेलं आहे, दीड चम्मच टाकते मीठ, एक चम्मच आपली जिरा पूड टाकते, जेणेकरून एक जिऱ्याने इतका स्वाद येतो ना या लिंबाच्या याला, खूप छान लागतं आणि काळ्या मिठाने जास्त स्वाद येतो. आणि आता यासाठी लागणारे आपल्याला मिरची पावडर टाकायची. आता ही काश्मीर मिरची आहे, आपल्याला काश्मीर मिरची टाकायची, आमची पूर्ण काश्मीर मिरची आहे. तर ही आपल्याला चार चम्मच टाकायची आहे. आणि यात आपल्याला दोन वाट्या साखर आहे, जवळजवळ ही अर्धा किलो साखर येईल, कारण आपले लिंब जास्त आहेत, एक किलो लिंबू आहेत, त्याच्यामुळे मी अर्धा किलो साखर घेतली आहे. जर कमी पडले तर मी नंतर पण साखर टाकू शकते. तर आता हे सगळं पूर्ण मिश्रण मी करून घेते आणि नंतर वाफवते आणि दाखवते तुम्हाला.
याच्यासाठी पुरेशी आहे.
झटपट होणार आहे, चटपटीत मस्त लिंबाचं लोणचं. जी मम्मीची लाल मिरची आहे ती तिखट काश्मीरी मिरची आहे, हा म्हणजे तिखट नाहीये.
काश्मीर मिरची, बेडकी मिरची, कमी तिखट आहे म्हणून चार चम्मच टाकलेली आहे. आणि त्याने कलरच येतो फार जास्त हे नाही आहे, तिखट नाही आहे.
मम्मी तू बटन बंद केले का ते गॅसचं?
हो,
तेच म्हटलं असं काय उघडं.
फॅन बंद कर ना.
मम्मी लाल मिरची नाही लागणार आपल्याला?
नाही, कलर दिसतो का नाही मिरचीचा?
मस्त वाटतं. नाही व्हायचं तिखट नको मम्मी.
नाही तर ना आपण काय कलर नाही, ही मिरची ना म्हटलं एक सेपरेट घेऊन येऊ पावशेर अर्धा किलो नाही का.
हा तू ती कोणती आणली फ्रीज?
काश्मीरच मिरची आहे ही, पण मी तिच्यात ही मिरची कालवली ना आपल्या भाजीसाठी, त्याच्यामुळे तसं दिसतं, नाही तर काही नाही.
हा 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 साखर जास्त नाही.
आणि तेव्हाच गोड आंबट वाटेल ती.
हा
आता ही ठेवते का मग? मग पाणी गरम झालं ठेवते काय?
थोडंसं उकळू दे. जोरात करतेस मला लिंबू टाकून त्याच्यात. इथे कापलेलं आहे. हा म्हणजे फेकून आली ना, लिंबू शोधत होती. याची लाईट लाव ना मम्मी, काय याचा प्रकाश?
नको हात लाव.
बस हे बाई चालू झालं हे.
किती बारीक आवाज आहे तिचा, किती भर. बघा मी गॅस पेटवला. गॅसवर आपलं जे इडलीचं भांडं आहे मोठं आहे, कारण हे आमची कढाई मोठी आहे त्याच्यामुळे जास्त लिंब असल्यामुळे मी या कढाईमध्ये ठेवले. एवढं भांडं या याच्यामध्ये पूर्णपणे बसतंय. आता मी गॅस बारीक करते आणि हे पूर्ण यामध्ये ठेवते.
तर किती वेळ मम्मी आपल्याला ठेवायचं आहे?
दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचे आपल्याला. आणि याची दक्षता अशी घ्यायची का ज्यावेळेस आपण कढाईमध्ये या भांड्यामध्ये पाणी टाकतो ते पाणी वरती यायला नको आणि याच्यावरती झाकण एकदम पॅक पाहिजे, ते खालचं पाणी वरती यायला नको. ते त्याच्याकरता थोडं एक इंचच पाणी टाकायचं आहे त्यात, कारण जेणेकरून ते पाणी वरती नको यायला. यावर झाकण ठेवते आपलं आणि या भांड्याचं झाकण एकदम पॅक आहे आणि बारीकच गॅस राहू द्यायचा, जोरात गॅस करायचा नाही.
आता आपण हे चेक, आपलं जे लोणचं आहे लिंबाचं ते चेक करणार आहोत. तर जे खालचं पाणी आहे ते पूर्ण संपलेलं आहे. आपण गॅस बंद करून टाकणार आहोत. हे बघा मी हल आता थोडंसं थंड होऊन देते, मग हे मी जी कढाईत याच्यात ठेवलेली आहे ती काढून घेते. बघा छान शिजलेला आहे.
आपलं लिंबाचं लोणचं आता तयार झालेलं आहे. तर जो त्यातला रस आहे, पाक आहे, तो पाक काढून घ्यायचा आणि थोड्या एका साईडला करायचा. जर तो पातळ वाटला आपल्याला तर थोडा घट्ट करायचा आणि नंतर मग बरणीत भरायचा आहे. तर निशा आता ते काम करेल, मी आता आराम करते.
हम्म. आपल्या सगळ्या फोडी काढून घ्यायच्या आहे. आपल्या जो
तर बघा आपला जो म्हणजे एवढं ग्रेव्ही एवढं मोठं होतं ते आपण मिश्रण तयार करून ठेवतो, तर बघा आता कसं घट्ट झालेलं आहे आणि त्याचं टेक्स्चर पण किती छान दिसतंय हे बघा. जे एकदम असं आटून आटून आहे ना, आपण चांगली अर्धी कढई होती तर आता बघा एवढं झालेलं आहे. आणि आता परफेक्ट आपला असा रस तयार झालेला आहे लिंबाचा. आपण आता याच्यात लिंब टाकण्यात काही हरकत नाही आहे. तर बघा निदान याला वीस मिनटं लागले, मी सतत हलवत आलेली आहे, कारण की ना ते जर आपण हलवलं नाही ना तर खाली लागण्याची शक्यता आहे, कढाई थोडंसं लागून जातं खाली. तर हे बघा परफेक्ट असं झालं आहे. मी याच्यात लिंब टाकलेले आहे. तर हे बघा याच्यात मी आता लिंब टाकलेले आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. हे बघा त्याचं एकदम परफेक्ट परफेक्ट असं प्रमाणात छान लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता मी काही हे बरणीत वगैरे काढून ठेवणार नाही, कारण की खूप गरम आहे. तर हे बघा तुम्ही बघा इतकं छान शिजलेलं पण आहे आणि दिसायलाही सुंदर वाटतंय हे बघा, आणि खायला तर अप्रतिम लागणार आहे. तर मी जेव्हा हे भरून ठेवेल, आता मी ना हे जेव्हा भरून ठेवेल तर शक्यतो आता गार झाल्यावरच भरेल, कारण की खूप गरम आहे. तर आता मी हे साईडला ठेवून देते आणि मम्मीला दाखवते, मम्मी बघ कसं झालेलं आहे. आणि नक्की तुम्ही पण करून बघा, खूप सुंदर झालेलं आहे.
तर झटपट आपलं लिंबाचं लोणचं तयार आहे. तर मी आता आहे ना डिश म्हणजे प्लेटमध्ये मी काय काढून दाखवणार नाही, कारण की ते गरम आहे. तर आता मी हे साईडला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये नक्की सांगा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.